चला, आज आमच्या भेंडीची चालली फवारणी आणि फवारणीला लागतं पाणी, पण लाईट नाही आहे. मग काय करणार आता? दोरे लावून विहिरीतूनच पाणी काढायचं आणि त्यातच पंप भरून फवारायचे. तर चला आमच्या विहिरीवर. नमस्कार मंडळी, आपण आलो आपल्या आता शेतामध्ये. तर हे बघा कसं हिरवागार परिसर आणि आता आपण आलो आहे आपल्या विहिरीवर. तर हे बघा सुगरणीची घरटी किती छान बागडतात त्या, मस्त अगदी. ते बघा आता हे नवीन घरटं तयार चाललेलं आहे करायचं. तर इथे ना लय पिंपळाचं झाड मोठं होतं, तर आता ते कट केलं आहे काहींचे घरट्यामुळे त्या फांद्या तशाच ठेवल्यात. आणि हे बघा काही घरटी पाण्यात पडल्यात. आणि ही विहीर 11 परस खोले, तर 12 फुटाचा एक परस असतो. मग तुम्ही अंदाज लावा आमची विहीर किती खोल असेल. तर उन्हाळ्यात सुद्धा तिला कधीच पाणी कमी पडत नाही, म्हणजे पाणी कमी होतं पण पूर्ण कोरडी कधीच होत नाही. तर ये आता ह्याच्यावरती पाईप बघा किती आहेत, 5 मोटर आहेत, 5 पाईप आहेत ते. तर एवढ्या पण चालू असल्या तरी ती काही दमत नाही, पण उन्हाळ्याचंच फक्त पाणी कमी पडतं. मग एकच मोटर ठेवायची असते चालू, मग पाळ्या बसवायच्या. ह्या विहिरीवरती 16-17 एकर जमीन बागायती ह्या एका विहिरीवर. आणि घरी पाणी प्यायला पण लोकांनी टाक्या बांधल्यात आणि ते घेऊन जातात. तर हे बघा पाण्यामध्ये झाला आहे जरा कचरा, आता तो काढायला पण पाहिजे. आणि हे सगळं ते गारवेल आलेत ना, तर ते गारवेलामुळं मग ते घाण होते. चिमण्या करटी करतात, त्यांच्या तोंडातून ते पडतं खाली, त्यांनी विनाय आणलेलं. आणि सतत किलबिलाट चालू असतो इथं पक्ष्यांचा. पक्षी म्हणजे काय, ह्याच सुगरणी. आणि इतकी छान कोफी विणल्यात बघा त्यांनी, एखाद्या इंजिनियरला सुद्धा इतकं सुचणार नाही असं मस्त विणल्यात घरटी. अगदी बघावंसं वाटतं. आता मी जर विहिरीवर आले ना कधी, मोटर चालू करायला आले ना, ही आमची मोटर आहे, तर चालू करायला आलं ना की मी आपली त्यांची मजा पाहत असते, त्या ह्या फांदीवरून त्या फांदीवर. आणि त्यांच्या पिल्लांना असं चोचीतून चारा देतात, तो काय आपल्याला दिसत नाही, त्या आतमध्ये असतात, पण इकडून तिकडं तिकडून इकडं अशा उड्या मारतात. इतकं भारी वाटतं ना ह्या सुगरणी. आणि खरंच ह्याच्यामुळे त्या बहिणाबाईंची एक कविता आठवते. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, खोपा इनला इनला जसा गेलं क्याचा कोसा.
मला ही कविता लय आवडती आणि मी सारखी म्हणत असते. इथं आले ना की मी रोज ही कविता म्हणते आणि मला ही अर्धी येते, अर्धी येत नाही. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला, झोका झाडाले टांगला जसा झुलता बंगला. छान आहे ना? हे बघा, इथं एक मोटर, तिथं दोन आहेत खोकी, तिकडं एक आहे, अजून एक पलीकडल्या साईडला आहे. अशी 5 खोकी आहेत सगळी, 5 मोटर आहेत इथं. तर तुम्हाला आमच्या शेतातले व्हिडिओ पाहायला आवडतात का? आवडत असेल तर नक्की सांगा. मी रोज शेतात असते, रोज व्हिडिओ टाकत जाईन शेतातले, कारण शेती हाच आमचा व्यवसाय आहे. शेतीशिवाय आम्हाला पर्याय नाही. तर चला, आमच्या शेतातले व्हिडिओ टाकण्यासाठी तुम्ही आम्हाला कमेंट करा. धन्यवाद.